नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषी कन्या योगिता आपल्या सर्वांचे Yamuna Agro and Consultancy Services या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. हे बघा, मी अवेना न्यूट्रीमिक्सची ही 25 किलोची बॅग आणलेली आहे. मी एकदा माझ्या शेतामध्ये वापरली, तिचे मला रिझल्ट मिळाले, पण प्रत्यक्षात त्याची स्लरी कशी बनवायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी हा 200 लिटरची पाण्याची टाकी घेतलेली आहे. 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 25 किलोची अवेनाची किट लागते. आणि त्यासाठी मी 100 लिटर पाणी यामध्ये अगोदर भरून घेतलंय. त्यानंतर आपल्याला या बॅगमध्ये 100 ml नॅटलची बॉटल मिळते, ती आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता अमिनो ॲसिड, फुल्विक ॲसिड आणि सीबीडी एक्स्ट्रा याच्यात टाकून घेते. त्यानंतर आपल्याला टाकायचं हे अवेना न्यूट्रीमिक्सची किट मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं मी मिक्स करून घेतलंय. यानंतर आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचे 2 किलो युरिया. अशा पद्धतीने आपण शिल्लक राहिलेलं 100 लिटर पाणी हे भरून घेतोय, म्हणजे आपली 200 लिटरची स्लरी ही पूर्ण होईल. आणि आपल्याला ही टाकी, स्लरीची टाकी सावलीतच ठेवायची, उन्हामध्ये ठेवायची नाही. आणि तिचं तोंड हे चांगल्या पद्धतीने असं कापडाने बांधून घ्यायचंय आपल्याला. 15 दिवस आपण ही स्लरी तयार होण्यासाठी आपल्याला लागतात. आता सध्या कांद्याचा सीझन चालू आहे, गव्हाचा सीझन चालू आहे, तर मग आपण गव्हामध्ये देखील ना या स्लरीचा वापर करू शकतो. गव्हामध्ये फुटवे होण्यासाठी अतिशय चांगले हे न्यूट्रिएंट त्याच्यामध्ये आहेत. जे आपण पिकाला देणार आहे तेच पिकामध्ये येणार आहे आणि जे पिकामध्ये येणार आहे तेच आपण खाणार आहे. त्यामुळे ते न्यूट्रिएंट हे फक्त पिकालाच न मिळता आपल्याला देखील मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला Avena Nutrimix ही स्लरी वापरायची. याच्यामध्ये ना amino acid, fulvic acid, seaweed extract किंवा ना अदर न्यूट्रिएंट देखील, कॅल्शियम, सल्फर, मॅग्नेशियम हे घटक देखील अवेलेबल आहेत. तर ते आपल्या शरीरासाठी देखील पोषक आहे आणि आपल्याला देखील मिळणार आहे. हे सगळ्याच पिकांसाठी आपण वापरू शकतो. आपलं डाळिंब पीक असेल, चिकू असेल, पेरू असेल, द्राक्ष असेल, भाजीपाला पीक असेल किंवा ऊस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, या सगळ्या पिकांसाठी आपण Avena Nutrimix स्लरी ही वापरू शकतो. ज्या पद्धतीने आपल्याला न्यूट्रिएंटची गरज असते तशी पिकाला देखील ना न्यूट्रिएंटची गरज असते आणि हे सगळे न्यूट्रिएंट फक्त एकाच गोष्टीमध्ये आपल्याला बघायला मिळतात, ते म्हणजे Avena Nutrimix या किटमध्ये. त्याचा खर्च हा देखील अतिशय कमी आहे आणि त्याचा आपल्या शेतीसाठी फायदाच होणार आहे. तुम्ही बीटी गोरे सरांचे व्हिडिओ बघतच असाल, त्या व्हिडिओमध्ये सरांनी आपल्याला बऱ्याचदा सांगितलं आहे की पिकांचं संतुलित आहार असणारं Avena Nutrimix हे तुम्ही वापरा.
ते पिकांसाठी फायद्याचं आहे. त्यामध्ये अमिनो ॲसिड आहे, फुलविक आहे, सीविड आहे, बरेच कंटेंट त्याच्यामध्ये येतात. हे पिकांसाठी ना अतिशय फायद्याचं आहे. त्यासाठी प्रत्यक्ष Avena Nutrimix slurry ही कशी बनवायची हे मी आज तुम्हाला दाखवलं. बऱ्याच वेळा मी माझ्या शेतामध्ये देखील वापरलेलं आहे. आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.